वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते.
मधुरा,
हाताला चटके तेव्हा मिळते भाकर.
ए मधुरा,
अरे संसार संसार.
ए मधुरा, नाही ऐकत तू?
काय झालं? काय शोधतोयस?
हा, हे हे आपलं असं होतं. काय शोधतोय ना तेच लक्षात येत नाही मला.
हे आत्ताच नाही, हे रोजचंच आहे. दरवेळी काहीतरी शोधत असतोस. अरे मला सांग काय शोधतोयस, म्हणजे मी मदत करेन.
अगं आधी आठवतं ते काय शोधतोय ते.
अरे गर्लफ्रेंडची लव्ह लेटर्स तर नाही ना तुझ्या?
ओ हॅलो, या महागाईच्या जमान्यात बायको परवडत नाही, गर्लफ्रेंड कुठे शोधू?
या परवडायला तुझ्या फोर व्हीलर आहे का?
आणि तसंही व्हॉट्सअप फेसबुकच्या जमान्यात कोण पाठवतो का लव्ह लेटर? हल्ली कसं डिजिटल झालंय सगळं. नाही, त्या दिवशी जोशाच्या मोबाईलवर बघितलं होतं, LUGDTC असले सगळी कोड वर्ड्स. त्याला विचारलं तर काय म्हणतो, अरे हल्ली शॉर्टकटचा जमाना आहे बॉस, I love you कोण टाईप करत बसणार, सर I L U लिहिलं की झालं. अगं एवढंच कशाला, मोबाईलनी तर किस सुद्धा पाठवतात म्हणे, ओठांची चित्रे.
हो का? त्याला सोप्या भाषेत स्माइली किंवा इमोजी असं म्हणतात.
अरे कसली इमोजी आणि कसलं काय, आमच्या वेळेला ना चहा दे ना. ए ऐकतेस का तू?
हा
एक कप चहा दे ना.
हो हो हो.
परभणीमध्ये दिवसभरातल्या जाळपोळ आणि तोडफोडीनंतर तणावपूर्ण शांतता. जमावबंदी लागू, इंटरनेट सेवाही बंद.
टाकू नको नादी, तुला शिकवीन चांगलाच धडा.
Right hander, he brought that one back into Travis Head at serious pace into the low 140s and hit.
उद्या बैठक होण्याची शक्यता.
नाही, कुठे रडतेय मी?
ए मूर्खली, सांगते का आता काय झालं?
आईचा फोन आला होता.
हा,
बाबांच्या तब्येतीचं सांगितलं होतं ना तुला?
हो सांगितलं होतंस. मग
डॉक्टर म्हणते ऑपरेशन करावं लागेल.
ऑपरेशन? हा मग ठीक आहे ना, करूया, त्यात काय एवढं.
अरे पण 5 लाख सांगितलंय खर्च.
लाख. हा ठीक आहे ना, करूया, त्यात काय एवढं.
अरे पण काय करणार आहेस तू? ऑलरेडी आपल्या फ्युचर प्लॅन्स बद्दल खूप सेन्सिटिव्ह आहेस. तुझे खूप प्लॅनिंग आहेत आणि मला ते डिस्टर्ब नाही करायचं.
ए मूर्ख, अगं तुला नाराज करून किंवा दुखी करून मला कुठलेच माझे प्लॅन इम्प्लांट करायचे नाहीये. डोंट वरी, करू काहीतरी.
अरे पण मग कसं मॅनेज करणार एवढी रक्कम?
काही ऐकून घेऊ नकोस. हे डॉक्टर पण ना काहीही सांगतात.
आता ऑपरेशन करायला पाहिजे म्हणे. काही. आणि हो हो, अगं जावई बापूंना काही सांगू नकोस यातलं. ते उगाच टेन्शन घेऊन बसतील ग. बरं का? अगे ऐकतेस ना रे पिल्लू? अगं हे
हॅलो हॅलो बाबा, मी करते तुम्हाला थोड्या वेळाने कॉल.
अगं.
ठीक आहे, सांग काय म्हणतोस तू?
काही नाही म्हणत मी.
अरे अरे मी विचारते ना आता. बरं मला सांग की मी काय करू शकते तुझ्यासाठी?
हे बघ, तू काय करू शकते ना हे आपण नंतर बघू. आधी जेवायला जायचंय ना आपल्याला.
हो.
हा मग तयार हो, नाहीतरी 1-1.5 तास लागेल तुला.
ए, आम्हा बायकांना लागतो का तेवढा वेळ? तुमच्या माणसांसारखं नसतं आमचं.
हो.
नुसतं पॅन्ट शर्ट घातलं आणि केसांवर कंगवा फिरवलं की झालं. आणि ते स्कूटर मध्ये पेट्रोल वगैरे आहे का चेक केलंस का? मी उतरणार नाही पेट्रोल पंपावर कुठे, मी आधीच सांगते.
ए हो, आहे आहे ग, पेट्रोल आहे. मस्त 1 लिटर पेट्रोल घातलं आज. अरे हो, अगं मजा झाली आज.
काय झालं?
अगं आपल्या जोशा आहे ना जोशा, त्यांनी 1 लिटरचं पेट्रोल घातलं होतं म्हणे.
काय?
हो, आणि आल्यावर गाडी माझ्याशीच भांडायला लागला. मला म्हणे 1 लिटरचे पैसे दे म्हणून. मी म्हटलं अरे मी कशाला देऊ पेट्रोलचे पैसे, चुकी तुझी आहे ना, गाडी तू घेऊन गेला.
अरे या सगळ्या व्यापात असं कितीसं आयुष्य राहतं रे आपलं एकमेकांसाठी, सांग ना. मग त्यातल्या त्यात जो वेळ मिळालाय ना आपल्याला, आपण एकमेकांसोबत घालू, एवढी माफक अपेक्षा आहे रे माझी. आणि तुझ्या हातून जे घडलंय त्याबद्दलचा पश्चाताप तर होतोय ना तुला? अरे then forget it.
हे पण एक प्रॉब्लेम झाला.
कसला प्रॉब्लेम? मिहीर, मिहीर काय झालंय?
तिने आमचे पर्सनल मुवमेंट्स कॅप्चर करून त्याची सीडी बनवली आहे.
काय?
हो,
अरे पण का, कशासाठी आणि कोण आहे कोणती?
ती माझ्या माझ्या बॉसची बायको.
काय?
अगं आईच्या मानानं डोळ्यातून येणारा पाणी वेळेप्रमाणे निवळणार, वेळेप्रमाणे निवळणार. अगं मंगळावर सुद्धा पाणी मिळालंय म्हणे.
हा? पाणी?
हा?
माझ्यातला मी अजून स्वतःला कळलं नाही. माझ्यातला मिहीर.
अरे पण तुला मी सापडलीये ना, आणि मला तू सापडलायस, मग बाकीचं काय हवंय?
बाकीच, अगं बाकीच तर हवं आहे ना आयुष्यात आपल्याला. आपण अंथरूण पाहून पाय नाही पसरवत ग. आपण अंथरूणच वाढवून टाकतो.
मिहिर, मिहिर, काय होतंय? तू ठीक आहेस ना? कुठली कुठली गोळी आहे?
तुला आश्चर्य वाटत असेल ना मी आत्ता इथे कसा ते?
<laughs> हो, नाही, म्हणजे हो, माहित नाही.
मधुरा आली आहे ना?
हा, हो, थोडा वेळ पूर्वीच आली.
मीच सोडलं तिला यायला. मी खाली गाडीतच बसलो होतो, विचार करत होतो, म्हटलं जाऊ की नाही, जाऊ की नाही, पण म्हटलं चला जावंच. अस्वस्थ दिसतोस.
हा, नाही, कुठे,
मला वाटलंच आत्ता या घडीला तुझ्या घरी असलंच काहीतरी वातावरण असेल. मधुरा काय बोलली का तुला?
कशाबद्दल?
नाही, एकूणच म्हणजे काल रात्रीबद्दल आमच्या
सर, तो तुम्ही चहा घ्याल की कॉफी? पाणी चालेल?
काय नाही,
हं.
काहीच नाही. काय मी तुला काय वाटतं मी आत्ता इथे का आलो असेल?
माहित नाही सर.
म्हणजे any guess?
No idea.
Mihir, तुला ती लहानपणी तू त्या मुंगसाची गोष्ट ऐकली होतीस का?
मुंगसाची?
हा, अरे ती नाही का, एका बाईने एक मुंगूस पाळलेलं असतं आणि मुंगूस सुद्धा हुशार, अगदी प्रामाणिक असतो बरं.
कुठली?
त्या बाईच्या बाळासोबत ते खेळत असतं आणि नेहमीप्रमाणे ती बाई एक दिवस ती पाणी आणायला नदीवर गेलेली असते घागर घेऊन, आणि तेवढ्यात तिथे एक साप येतो. आणि तो साप त्या बाळाला काही इजा पोहोचवणार तेवढ्यात ते मुंगूस त्या सापावर तुटून पडतो. बऱ्याच झटापटीनंतर मुंगूस त्या सापाला मारतो आणि मुंगूस त्या दाराजवळ जाऊन उभा असतो बाईची वाट बघत. त्याला वाटतं की बाई येईल आणि आपल्याला बक्षीस वगैरे देईल. बाई येते आणि दारात बघते तो मुंगूस आणि त्याच्या तोंडाला रक्त लागलेलं. मागचा पुढचा कुठलाही विचार न करता ती बाई त्या पाण्याने भरलेली घागर त्या मुंगसाच्या डोक्यावर फेकून देते. ऑन the spot.
मुंगूस मरतं. बाळ कसं आहे बघायसाठी म्हणून ती बाई आतमध्ये जाते आणि तिला तिथे मेलेला साप दिसतो. सगळा प्रकार त्या बाईच्या लक्षात येतो. त्याला पश्चाताप होतो, पण वेळ निघून गेलेली असते. ते मेलेलं मुंगूस थोडीच परत येणार होतं. सो
पण सर, त्याचा इथे काय संबंध आहे?
संबंध सांगतो. मिहीर, नात्यामध्ये विश्वास किती महत्वाचा असतो आणि संशय, फालतूचा संशय आपलं नातं कसं सगळं काही असं उद्ध्वस्त करून टाकतं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. 70 वर्षापासून सुरू असलेली महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ यांची जी नाट्य महोत्सव स्पर्धा आहे ही नेहमी सुरू असते, दरवर्षी असते. तर हे 70वं महोत्सव आहे, नाट्य महोत्सव. तर त्यातलं आजचं जे सादरीकरण झालेलं नाटक आहे ते म्हणजे अजूनही चांद रात आहे. आणि या नाटकाचे लेखक आहेत इरफान मुजावर आणि तसंच या नाटकाचे दिग्दर्शक जे आहेत प्रवीणजी देशकर आपल्यासोबत आहेत. तर नाटक सादरीकरण झालेलं आहे, तर काय सांगाल आणि कशा पद्धतीने ही स्क्रिप्टची निवड करण्यात आली आहे?
माझा मुलगा चिन्मय देशकर याच्यासाठी एखादी स्क्रिप्ट निवडायची तेव्हा असं पहिले ठरलं तर आजकाल जास्त पात्र म्हटलं की फार त्रास होतो. कलावंत जमा करा आणि प्रत्येकाच्या वेळा, त्यांच्या वेळा पाळून प्रॅक्टिस करावी लागते आणि त्यांची वेळा न जुळल्यामुळे मग त्रास होतो. मग अशा वेळेला आम्ही एक असा विचार केला की एक 2 किंवा 3 पात्र असावं असं एक नाटक आम्हाला निवडायचं होतं. मग आम्ही याला स्क्रिप्ट शोधता शोधता ही स्क्रिप्ट मिळाली इरफान मुजावर यांची. आणि ही जी संहिता होती एकदम नवीन, म्हणजे असा आजच्या काळातला जो विषय होता तर तो हा विषय आम्हाला आवडला आणि आम्ही ही संहिता निवडून त्याची प्रॅक्टिस सुरू केली.
मुलाला दिग्दर्शन करताना कसं काय अनुभव होता?
मुलाला दिग्दर्शन करताना, दिग्दर्शन म्हणजे लहानपणापासूनच करून राहिलो, घरीच त्याला अभिनयाचे धडे दिले आणि तो माझा <clears throat> चित्रपटसृष्टीत किंवा सिरियलमध्ये वगैरे त्यांनी बरेच काम केलं असल्यामुळे त्याला मला एवढं सांगायची गरज नाही पडली.
अच्छा.
आणि त्याच्यासोबत जी सहकलाकार आहे ती जी मिळाली आम्हाला गौरी मुळे, तिचंही जबरदस्त पाठांतराच्या बाबतीत ती एक नंबर होती, म्हणजे आहे. आणि त्यामुळे आम्हाला ही नाटक बसवताना फार त्रास झाला नाही.
अच्छा.
आणि मुकुंददादा वसुले यांचा आम्हाला मार्गदर्शन फार फार लाभलं त्यासाठी.
कामगार कल्याण स्पर्धा जी हे आहे नाट्य महोत्सव हे दरवर्षी घेत असतं. 70वा नाट्य महोत्सव आहे. तर कामगार कल्याण हे जे नाट्य महोत्सव सादर करता आपल्या कामगार कल्याण मंडळातर्फे कामगार कुटुंबियांना हे प्लॅटफॉर्म असतं. तर काय म्हणाल त्यांच्याबद्दल, काय सांगाल?
कामगार कल्याण मंडळाचा जो प्लॅटफॉर्म आहे हा फार म्हणजे तळागाळातल्या लोकांसाठी उपलब्ध आहे आणि कामगारांसाठी तो विशेष करून असतो. ही नाट्यस्पर्धा मला आठवते की मी लहानपणी माझे या स्टेजवर कामगार कल्याणच्या बालनाट्यस्पर्धा असो किंवा स्टेटच्या असो, ज्या आज करतो आहे, आज मी माझ्या मुलाला दिग्दर्शन केलं, मी स्वतः अभिनय करून किंवा मी स्वतः बालनाट्य दिग्दर्शन करून सादर केलेले आहे त्यावेळेला, आणि आम्हाला फार सहजरित्या हा प्लॅटफॉर्म उपलब्ध होतो. तर मी कामगार कल्याणच्या या स्पर्धेबद्दल सांगेल की फार म्हणजे चांगला कलाकार घडवण्याचं कार्य जर करत असेल तर कामगार कल्याण मंडळ करत आहे.
जे आहे अजूनही चांदरात आहेत, यात आपण गेस्ट अपिरियन्स भूमिका केलेली आहे आणि खूप सुंदर नाटक झालेलं आहे, सादरीकरण छान झालेलं आहे, प्रयोग छान झालेला आहे. तर काय सांगाल तुम्ही अनुभव आजचा?
आजचा अनुभव तसा चांगला होता. या नवीन पेअरला थोडी मदत करायची म्हणून मी इथे आलो होतो. आणि इरफान मुजावर यांचं हे नाटक म्हणजे अवतीभोवती घडणाऱ्या आजच्या ज्या काही घटना आहेत, आजच्या ज्या समस्या आहेत, त्या समस्यांकडे आजची युवा पिढी कशी काय बघते आणि युवा पिढी आयुष्य जगत असताना ज्या भौतिक सुखाच्या मागे धावत असताना म्हणजे कुठल्या स्तरावरच्या तडजोडी करायसाठी हे तयार होते आजची पिढी, हे अगदी सुंदर भावनात्मकरित्या भावनिक संघर्ष वगैरे इतका सुंदर त्यांनी चितारलेला आहे त्या नाटकामध्ये की अप्रतिम. मला छान वाटलं या नवीन मुलांसोबत काम करत असताना. स्वतःलासुद्धा थोडंसं मी परखून घेतलं परफॉर्म करत असताना आणि मग मुलांनी खूप छान काम केलं, अप्रतिम.
कामगार कल्याण मंडळ यांच्याबद्दल काय सांगाल?
कामगार कल्याण मंडळाने आत्तापर्यंत खूप खूप चांगले चांगले आणि नावाजलेले कलावंत दिलेले आहेत आणि हे त्यांचं काम अजूनही व्यवस्थित सुरू आहे. हे जी छोटी मुलं, म्हणजे आत्ता छोटी मुलं म्हणू शकत नाही मी, म्हणजे युवकच आहेत ते आणि बरेच मोठे मोठे कलावंत याच्यामध्ये येत असतात, तर ते आणखी नावारूपाला नक्कीच येतील आणि हे काम कामगार कल्याण केंद्राच्या माध्यमातून अगदी अप्रतिमरित्या होत आहे.
धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
पुन्हा भेटूया.
हो. कामगार कल्याण मंडळाचा नाट्य महोत्सव आहे 70वा, त्यात सादरीकरण झालेलं आहे. तुमचं नाटक अजूनही चांदरात आहे, सादरीकरण झालं आहे, छान झालेलं आहे. आता नाटक केल्यानंतर कसं वाटतंय? प्रयोग झाला आहे, कसं वाटतंय?
प्रसन्नता सगळ्यात पहिले तर मनाची धाकधूक निघालेली आहे आणि प्रयोग कसाही असो हा कलावंतासाठी छानच असतो.
प्रेक्षकांची जी आम्हाला दाद मिळाली आणि म्हणजे मुकुंद दादांबरोबर वगैरे काम करायला मिळालं, दिग्गज कलाकारांबरोबर काम मिळालं, छान वाटतंय. प्रयोग पण चांगला झाला, रसिकांकडनं चांगली दाद मिळाली, चांगलं वाटतंय.
सर्वप्रथम तर मी माझ्या ज्याही बॅकस्टेजवाले टीम आहे, लाईट, पार्श्वसंगीत, माझी आई, माझे वडील, मुकुंद मामा होतात ते माझे, पण मी आज त्यांना सर म्हणेन, कारण आजपासून ते माझे गुरु पण झालेले आहेत. <laughs> मुकुंद मामांनी जो काही आमच्या नाटकाला <clears throat> म्हणजे जी चार चांद लावली आहे, म्हणूनच अजूनही चांदरात आहे, कारण अजून चार चांद लावायचे आहेत आम्हाला.
खरं तर सगळ्यात जास्ती दडपण मलाच होतं, पण जसा प्रयोग झाला आणि सगळ्यांच्या प्रतिक्रिया खूप छान आल्या तर मी एकदम रिलॅक्स झाली आणि माझ्या दोन्ही को आर्टिस्टने खूप सुंदर काम केलं आणि मला त्यांच्यावर अतिशय गर्व आहे. आणि आमचे आधारस्तंभ म्हणजे आमचे मुकुंददादा, माझे मुकुंददादा, त्यांनी मला अगदी लहान बहिणीसारखं ट्रीट केलं आणि प्रत्येक वेळेस त्यांनी माझ्या पाठीशी ते होते, म्हणून हा आजचा प्रयोग एकदम सफल झाला आणि त्या सगळं श्रेय मी मुकुंददादांना देते.
छान, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आता कारण की प्रयोग झालेला आहे, स्पर्धा आहे, तर वाट पाहूया आपण बक्षिसाची.
बिलकुल बिलकुल.
नक्कीच.
Thank you.
Thank you.